जी मुलगी बापाच्या इच्छेने लग्न करून निघते ती विचारत नाही, पप्पा तिथं सारवावं लागेल, पप्पा ती माणसं आपल्यासारखी आहेत, मला समजून घेतील. बापाने ज्याच्या विश्वास ठेवलाय त्याच्यावर हा विश्वास ठेवून बापाच्या विश्वासाने ती प्रपंच करते, जी बापाच्या इच्छेने लग्न करून जाते. आता स्वतःचा निर्णय जी मुलगी घेते तिची काय अवस्था होते आपण आज पाहतोय. आणि अलीकडच्या काळात मुलींच्या चढलेल्या चुका किती अवघड आहे. आमच्याकडे ती मुलगी जेव्हा लव्ह मॅरेज करून गेली, लग्न करून गेली, बरं समाजाचा नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही, अशा मुलाशी लग्न केलं, तेव्हा तो बाप तिला सांगायला लागला, तुझं याच्यापेक्षाही चांगलं करतो बाळा, याला काय 10-5 लाख रुपये द्यायचे लागते त्याला लागतो, त्याला म्हणावं माझ्या पोरीचा नाद सोडून दे, त्याला 10 लाख रुपये मी कबूल करतो, पण माझ्या मुलीच्या नादी लागू नको, तिला सोड, तुला 10 लाख रुपये देतो. त्या मुलीला सांगत होता, तुझ्या नावावर 50 लाख रुपये टाकतो बाळा, याच्याशी लग्न करू नको, आयुष्याचं वाटोळं होईल, तो धर्माचा नाही बाळा, तो हिंदू नाही ग, तो चांगला नाही, ऐक बाळा. त्या मुलीने पोलीस स्टेशनला अशी तक्रार केली का मला माझ्या बापापासून धोका आहे, जर माझ्या जीवाचं काही झालं तर माझ्या बापाने मला मारलं असं सिद्ध करा आणि याला अटक करा. अरोटे महाराज तिसऱ्या दिवशी बाप गेला, अटॅक आला, त्याला टेन्शन आलं का पोरीने धर्माचा तरी करायचा होता, त्या पोरीची पुढं काय होणार या टेन्शननी बाप मेला. तुम्हाला खरं सांगू का माझ्या भगिनींनो, बापाचं प्रेम मुलावर जेवढं नसतं ना त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम मुलीवर असतं. म्हणून या जगामध्ये दोन व्यक्तिमत्व अशी आहेत, ती नाही म्हणलं ना झुकायचं तरी त्यांना झुकावं लागतं. दोन व्यक्तिमत्व अशी आहेत का त्यांनी नाही ठरवलं झुकायचं, झुकणार. पहिली व्यक्ती आहे कर्जदार, दुसरी व्यक्ती मुलीचा बाप. मुलीच्या बापाने ठरवलं ना नाही झुकायचं, झुकावंच लागतं. लायकी नसणारा जावई, तो आमदार आहे तो बाप, तो खासदार आहे तो बाप, तो सभापती तो बाप, तो पंतप्रधान आहे बाप, तो राजा आहे, तो कुणी असू द्या, कुठल्याही पदावर मोठ्या असू द्या, तो सरपंच असू नाही तर ग्रामपंचायत शिपाई असू दे, पण तो मुलीचा बाप जर असेल, जावई लायकीचा नाही तरी त्याच्या पुढे झुकतो. का? कारण त्याचं काळीज त्याच्या ताब्यात दिलेलं असतं.
बाप गेला तर आम्ही म्हणतो आमचे बाबा गेले. उत्तर येतं फोनवर लोकांचं, कधी नेणार आहे? आपण म्हणतो 4 वाजता. 4च्या दरम्यान सगळा समाज जमतो, मग घ्या बाहेर. तेवढ्यात एखादी म्हातारी म्हणते मुलगी यायची, किती वेळ लागणार आहे? काय तिच्या गाडीची अडचण झाली, ती रात्री आज 10 वाजता येणार आहे. कोणीतरी म्हणतं 11 वाजू द्या, येऊ द्या. 11 वाजता गाडी येते, अचानक थांबते, गाडीतून एक स्त्री उतरते, जमिनीवर पाय टेकला नाही तेच धरणीवर अंग टाकून मोठ्याने हंबरडा फोडते, पप्पा बाबा. हंबरडा फोड जेव्हा घराकडे निघते ना, सकाळपासून जमलेला समाज असतो, कोणाच्या डोळ्यात पाणी नसतं, पण त्या पोरीने फक्त एवढंच वाक्य टाकलं, पप्पा बाबा म्हणत जेव्हा घराकडे पळत निघते ना, सगळ्यांच्या हृदयाचा ठाव घेते आणि प्रत्येकाच्या डोळ्याच्या कडा ओल्या करते. मुलगी नसेल तर बाप 4 वाजता गावाच्या बाहेर काढला जातो, मुलगी असेल तर बाप ठेवला जातो. आपण गेल्यानंतर लोकांनी काही तास ठेवावं असं जर वाटत असेल तर मुलगी पाहिजे. पण या जगामध्ये न झुकणार, नाही झुकायचं त्याने ठरवलं, पण तो झुकणार तो व्यक्ती पहिला कर्जदार, दुसरा आहे मुलीचा बाप.